स्वामी समर्थ मैत्रिणींनो, जयराज व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आपल्या यूट्यूब परिवाराचं, आपल्या यूट्यूब फॅमिलीचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हा डिसेंबर महिना चालू आहे, मार्गशीर्ष महिना, आणि मार्गशीर्ष महिन्यात dattjyanti असते आणि केंद्रामध्ये सर्वीकडे पारायण होत असतात. पारायण हे स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचे असते. गुरुचरित्र पारायणाविषयी आज मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. स्वामींची कोणतीही सेवा केली तरीही ती वाया जात नाही, त्याचे फळ हे आपल्याला कधी ना कधी भेटतेच. स्वामींचं कोणतंच पारायण असं नाही की तुम्ही ते केलं असेल आणि तुमची मनातली इच्छा पूर्ण झाली नसेल. स्वामी आपल्या भक्तांना जे हवे ते सगळं देतात. आपल्या दैनंदिन जीवनात आपल्यावर खूप काही संकटं येत असतात. त्या संकटांपासून निवारण करण्यासाठी आपण पारायण करतो आणि पारायण करणे हे स्वामी भक्तांसाठी खूप महत्त्वाचे असते. श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद आहे. तो वाचल्याने आपल्या जन्मजन्मांतरीचे दोष मिटतात. कोणाला पितृदोष असतो, कोणाला मातृदोष असतो, अनेक काही काही दोष असतात किंवा मागच्या जन्मीसुद्धा आपले काही दोष असतात, ते आपल्याला या जन्मी भोगावे लागतात. ते कमी करण्यासाठी आपण गुरूचरित्र पारायण हा ग्रंथ वाचत असतो. गुरूचरित्र पारायण कसे करावे? गुरूचरित्र पारायण 7 दिवसाचे करायचे असते, 8व्या दिवशी सांगता करायची असते. गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात किंवा एखाद्या बुक स्टॉलवर सुद्धा मिळेल. गुरूचरित्र पारायण येत्या 9 डिसेंबरपासून ते 15 डिसेंबरपर्यंत आहे. 16 तारखेला त्याची सांगता करायची आहे. पारायण केंद्रातच करायचे, कारण त्याचे फळ खूप भेटते. सामूहिक सेवा केल्याने त्याचे फळ खूप भेटते. गुरुचरित्र वाचन पहाटे 3 ते सायंकाळी 4 या दरम्यान करायचे असते. दुपारी 12 ते 12:30 ही वेळ श्री दत्त महाराजांच्या भिक्षेची असल्याने त्यावेळेस पारायण वाचन बंद ठेवावे. श्री गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत परान्न घेऊ नये. आपली आई, पत्नी, बहीण यांच्या हाताने खाण्यास काहीच हरकत नाही. उपवास करू नये. दोन्ही वेळेस एक धान्य फराळ करावा. काही समस्या असल्यास स्वखर्चाने बाहेर खाण्यास हरकत नाही. तसेच या काळात चामड्याऐवजी नायलॉन किंवा रबरी चप्पल जोड वापरावे. गुरुचरित्र वाचनाच्या कालावधीत पुरुषांनी दाढी वाढवू नये. गुरुचरित्र वाचणारी व्यक्ती ही मुळातच भाग्यवान आणि पुण्यवान असते, कारण तिला तो ग्रंथ वाचायला मिळाला आहे.
घरी आपण गुरूचरित्र पारायण करतो त्याचे 10 पट फळ आपल्याला मिळते, तर सेवा केंद्रामध्ये त्याचे 100 पट फळ मिळते. तुमच्या मनात कुठलीही इच्छा असू द्या, मनापासून जर आपण संकल्प केला तर गुरुचरित्र वाचल्याने ती इच्छा आपली 100% पूर्ण होतेच, असा शेकडो लोकांना अनुभव आलेला आहे. गुरुचरित्र ग्रंथात 52 अध्याय आहे. काही ग्रंथांमध्ये 53 अध्यायसुद्धा आहेत. चरित्र वाचन सुरू करण्यापूर्वी आदल्या दिवशी 4 कुत्रे व गाय यांना नैवेद्य अर्पण करावा. 4 कुत्रे म्हणजे वेद आणि 1 गाय म्हणजे दत्तात्रयांची कामधेनू असल्याने हा नियम पाळावा. पारायणाच्या काळात शक्यतो जमिनीवरच झोपावे, पलंगावर झोपू नये. सप्ताह कालावधीत रोज सकाळ संध्याकाळ श्री गुरुचरित्राच्या पोथीस नैवेद्य दाखवून आरती करावी. रोज रात्री झोपण्यापूर्वी श्री विष्णू सहस्रनाम वाचावे. गुरुचरित्र हा ग्रंथ वाचताना वाचन हे नेहमी एका लयीत, शांत, सुस्पष्ट असे असावे. वाचनासाठी नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून बसावे. वाचनासाठी तुम्ही जी जागा किंवा जी वेळ निवडली असेल तीच वेळ, तीच जागा जेवढे दिवस पारायण करायचे आहे तेवढे दिवस असावी. कोणत्याही कारणास्तव जागेत बदल होऊ देऊ नका. वाचन मनातल्या मनात न करता मोठ्या आवाजात वाचन करावे. वाचनाच्या काळात मध्येच आसनावरून उठू नये किंवा दुसऱ्याशी बोलू नये. मांसाहार, मद्यपान, वाईट विचार आणि वाईट वर्तन टाळावे. नैवेद्यात फळे, भाज्या, दूध, मिठाई यांचा समावेश करावा. शक्यतो मांसाहार घरीसुद्धा पूर्ण 7 दिवस वर्ज्य असावा. गुरुचरित्र पारायणात पूर्ण 7 दिवसात अखंड दिवा लावावा. ग्रंथ वाचत असताना दिवा चालू आहे का त्याकडे लक्ष द्यावे. तो विझणार नाही ना याची काळजी घ्यावी. अगरबत्ती, धूप हे सुद्धा पूर्ण वाचन होत असताना चालू पाहिजे आणि अगरबत्तीची रक्षा ही ताटलीत जमा करावी आणि ती रोज नेहमी रक्षा लावत जावी. ज्या ठिकाणी पारायण करायचे आहे ती जागा अगोदर स्वच्छ पुसून घ्यायची. चौरंगावर किंवा पाटावर पिवळे वस्त्र ठेवा. त्यानंतर त्यावर दत्त महाराजांची मूर्ती किंवा फोटो ठेवा. तेलाचा दिवा किंवा तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. दोन्ही दिव्यांपैकी एक दिवा लावला तरीसुद्धा चालेल. नैवेद्यात फळ, मिठाई, दूध हे दररोज ठेवा. नैवेद्यसुद्धा पाटावरच ठेवा. ग्रंथाला रोज गंध, अक्षदा, फूल ठेवा. त्याची मनोभावे पूजा करा. ग्रंथात सांगितल्याप्रमाणे 1 ते 9 अध्याय पहिल्या दिवशी, 10 ते 21 अध्याय दुसऱ्या दिवशी, 22 ते 29 अध्याय तिसऱ्या दिवशी, 30 ते 35 अध्याय चौथ्या दिवशी, 36 ते 38 अध्याय पाचव्या दिवशी, 39 ते 43 अध्याय सहाव्या दिवशी, 44 ते 53 अध्याय सातव्या दिवशी असे वाचन करा. उद्यापनाच्या दिवशी वरण, भात, भाजी, पोळी, काहीतरी गोड, खीर, बासुंदी असं बनवा. उद्यापनाला घेवड्याची भाजी बनवायला अजिबात विसरू नका. उद्यापनाला एखाद्या जोडप्याला बोलवा व त्यांना जेवण द्या. गुरूचरित्र पारायण ग्रंथात सगळी माहिती दिलेली आहे, त्यानुसार सगळं करा. गुरूचरित्र पारायण काळात ग्रंथ हा एकाच ठिकाणी ठेवा, तो उचलू नका. दत्त महाराजांच्या फोटोची व पोथीची मनोभावे पूजा करा आणि सुरुवातीला एक माळ गायत्री मंत्र, एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करावा. नंतर श्री गणपती अथर्वशीर्ष वाचावे. नंतरच गुरुचरित्र पारायणाची पोथी वाचण्यास सुरुवात करावी. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you. Shri Swami Samarth. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.